Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीतर्फे उद्या 30 जानेवारी 2024 रोजी पनवेल महानगरपालिकेने प्रकल्पग्रस्त गावावर लादलेल्या जाचक आणि अन्याय्य मालमत्ता कराविरोधात महाधरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. सदरहू आंदोलनासाठी समस्त गावातील नागरिक उद्या सकाळी ठीक 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाच्या स्वरूपात महानगरपालिकेवर प्रस्थान करणार आहेत. तरी प्रकल्पग्रस्त गावातील सगळे नागरिक तसेच शहरवासीय या सर्वांना विनंती करण्यात येते की आपण ठीक सकाळी 10 वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ जमावे, असे पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीतर्फे आवाहन करण्यात येत आहे. पनवेल महानगरपालिकेत समाविष्ट प्रकल्पग्रस्त गावांच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी आहे, त्यांचा पहिल्या 5 वर्षांचा मालमत्ता कर पूर्णपणे माफ करण्यात यावा. कारण पनवेल महानगरपालिकेने कळंबोली येथील स्टील मार्केटमधील व्यापाऱ्यांचा सुमारे 300 कोटी रुपयांचा कर, एलपीटी कर पूर्णपणे माफ केलेला आहे. प्रकल्पग्रस्त गावांची दुसरी मागणी अशी आहे की त्यानंतरच्या 5 वर्षानंतरचा कायमस्वरूपी मालमत्ता कर हा पूर्वीच्या ग्रामपंचायतीने आकारलेला मालमत्ता करा एवढाच असावा, अशा प्रकारची दुसरी मागणी आहे. या दोन मागण्या घेऊन प्रकल्पग्रस्त गावातील समस्त नागरिक उद्या 30 जानेवारी 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता पनवेल येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ एकत्र जमणार आहेत.